नमस्कार, आपले पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. M H T C E T exam, M H T C E T परीक्षा नऊ ते सत्तावीस एप्रिल दरम्यान दोन हजार पंचवीस मधील संभाव्य वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि ही मोठी अपडेट आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, विविध व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या सीईटी परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर झाले आहे. सोळा मार्च पासून सीईटी परीक्षांना सुरुवात होणार आहे. सर्वाधिक विद्यार्थी संख्या असलेली M H T C E T परीक्षा नऊ ते सत्तावीस एप्रिल दरम्यान पी सी एम आणि पी सी बी या ग्रुपनिहाय दोन टप्प्यांमध्ये होईल. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या सीईटी परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक सीईटी सेलने जारी केलेले आहे. विद्यार्थ्यांना परीक्षांचे नियोजन करता यावे, ऐनवेळी त्यांच्यावर अभ्यासाचा ताण येऊ नये या अनुषंगाने दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सीईटी परीक्षांच्या संभाव्य तारखांची घोषणा केली आहे. एकूण एकोणीस परीक्षांच्या तारखांची घोषणा सीईटी सेलने केली असून त्यात उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण, कृषी, फाईन आर्ट अशा विविध शाखा विभागाअंतर्गत येणाऱ्या अभ्यासक्रमांचा समावेश आहे. यात पदवी, पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाचाही समावेश आहे. बहुतांश परीक्षा संगणकावर आधारित कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट असतील व वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न या परीक्षेत विचारले जाणार आहेत. वेळीच प्रवेश परीक्षा घेतली गेल्याने पुढील प्रवेश प्रक्रियेच्या फेऱ्याही वेळेत पूर्ण होण्यास यामुळे मदत होणार आहे. अभ्यासक्रम कोणते उपलब्ध आहेत पहा मित्रांनो. या सीईटी परीक्षांमध्ये विचारल्या जाणारे प्रश्न कुठल्या अभ्यासक्रमावर आधारित असतील याबाबतचा तपशील सीईटी सेलने काही दिवसांपूर्वी जाहीर केला होता. कुठल्या विषयाला किती गुण मिळतील, किती प्रश्न असतील या संदर्भातील सविस्तर तपशील उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नियोजन करणे सोपे जाणार आहे. महत्त्वाच्या सीईटी परीक्षांच्या संभाव्य तारखा पहा मित्रांनो. M A Ed, M A P Ed ही सोळा मार्चला, एम बी ए सतरा ते एकोणीस मार्च, एल एल बी तृतीय वर्ष वीस व एकवीस मार्च, एम सी ए तेवीस मार्च, बी एड चोवीस ते सव्वीस मार्च, बी पी एड सत्तावीस मार्च, हॉटेल मॅनेजमेंट पदवी ही अठ्ठावीस मार्चला, B A B Ed, B S C B Ed ही अठ्ठावीस मार्च, बी डिझाईन एकोणतीस March, B B A, B C A, B B M एक ते तीन एप्रिल, एल एल बी पाच वर्ष चार एप्रिल, नर्सिंग सात व आठ April, M H T C T P C B ही सात ते सतरा एप्रिल अशा प्रकारे परीक्षेचे नियोजन राहणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.